करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्यावेळी आपण एखादं कार्य करत असतो ते कार्य आपल्या हातून जर न कळत, बघा एखादं कार्य बरोबर होत असतं, एखादं कार्य चुकीचं होत असतं, पण माणूस मनुष्य चुकीतूनच शिकत असतो. तरीसुद्धा लोक आपल्याला चुकीचं का ठरवतात? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळालं असतं तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिलीच नसती. आयुष्यामध्ये आपल्याला जे जे हवंय ते ते आपल्याला मिळत असतं, परंतु काही गोष्टी कष्ट करूनही, काम करूनही त्या गोष्टी आपल्याला प्राप्त होत नाही. जर त्या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त झाल्या असत्या तर जगायला खरी गंमत आली असती, परंतु देवाची किंमत राहिली नसती. हे जे आपल्याला नरदेह प्राप्त करून दिलेलं आहे, या देहाची संपूर्णपणे जी ओळख आहे ती परमेश्वरामुळे आहे. कारण अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्ष आपल्या हृदयात वास्तव्य करत आहे, जो आपल्याकडून बोलत आहे, जो संपूर्णपणे आपलं शरीर देह चालवत आहे. मग जगायला हिंमत आणि जगायला गंमत केव्हा? ज्यावेळी देवाची किंमत असते तेव्हाच. देवाचे न प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाने या नाव प्रासादिक. लोक आपल्याशी कसंही वागू दे, परंतु आपण त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी संवाद साधत असताना उत्तमतेनं बोललं पाहिजे. तुम्ही कितीही चांगले काम करा, कितीही प्रामाणिक राहा आणि कितीही पुण्य करा, दुनिया तुमच्या फक्त एका चुकीची वाट पाहत असते. या जगामध्ये जर पाहायला गेलो, विश्वाचा मालक आहे, त्याला नमस्कार आहे. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याच्याच कृपेने आपण या पृथ्वीतलावर आलेलो आहे. आपल्या हातून चांगले कर्म घडली पाहिजे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सत्कर्म घडली पाहिजे. आपली वर्तणूक, वागणूक ही उत्तमतेची असली पाहिजे. प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असला पाहिजे आणि पुण्याई कशी शिल्लक राहील या दृष्टीने विचार करता यायला हवं. परंतु आपल्याकडे पुण्याई नाही तर पुण्याई आपल्याकडून कमी होत चाललेली आहे. लोक फक्त बोलायला असतात आणि लोक आपल्यातल्या ज्या दोष आहेत, ज्या चुका आहेत, प्रत्यक्षपणे तुमच्या फक्त एका चुकीची वाट पाहत असतात. जेव्हा आपल्याकडे सर्व गोष्टी प्राप्त होतात ना, तेव्हा त्या लोकांचा चेहरा हा पडलेला असतो. परंतु ज्यावेळी आपल्या हातून एखादी चूक घडते ना, संपूर्णपणे त्यांना जो आनंद आहे तो आनंद गगनात मावेनासा होत असतो. म्हणून आपल्याकडून अशी चूक होताच कामा नये. का म्हणून आपल्याकडून जी शिल्लक आहे ती कमी करायची? कारण लोक नावं ठेवत असतात. मतच लोकांचं मत आहे. आपण श्रीमताकडे वळलो गेलो पाहिजे. कुणाला जाणीवही नसते, कुणासाठी कुणीतरी झुरतं. बघा, ज्यावेळी फूल असतं बघा, फूल बागेमध्ये असतं, त्या कळीला त्रास होऊ नये म्हणून काही पाखरं असतात बघा, ती बागेबाहेरच फिरत असतात. आता एखादं फूल हवं आहे आपल्याला, ते फूल घेत असताना त्या फुलाचे काटे आपल्याला टोचत असतात ना, परंतु ते फूल आपण अलगद बाजूला काढत असतो. कोणालाही कळून देत नाही की आपण ते फूल काढलं की नाही काढलं, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, प्रत्यक्षात वाईट वागून मिळालेल्या शिक्षेपेक्षा चांगलं वागून मिळालेल्या शिक्षेचं दुःख फार वेदनादायक असतं. एखादा मनुष्य किंवा आपल्याकडून जेव्हा वाईट कार्य होत असतं ना, तेव्हा आपल्याला शिक्षा मिळतच असते. परंतु आपण जर एखादं कार्य उत्तमतेचं केलेलं आहे तरीसुद्धा बघा, एखादा वाईट प्रसंग घडलेला आहे आणि त्या वाईट प्रसंगामध्ये जर आपलं नाव आलं असलं आणि आपण तिथे गेलो नसलो तरी आपल्याला ती शिक्षा मिळत असते आणि त्याचं दुःख आपल्याला होत असतं. आता विचार करा कसा भाग दिलेला आहे. लोक आपल्याला का चुकीचं ठरवतात? आपले मित्र बघा व्यसनामध्ये संपूर्णपणे अडकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये जर आपण गेलो, त्यांनी आपल्याला फोर्स केला आणि आपण त्यांच्यामध्ये गेलो, त्यांना आपण पहिल्यांदाच सांगून ठेवलं होतं की मला हे व्यसन नाही आहे, मी तुमच्यामध्ये येणार नाही. परंतु ते मित्र ऐकत नव्हते आणि मित्र म्हणाले तुम्ही काहीच करू नका, फक्त आमच्यासोबत राहा. आता शेजारी पाजारी नातेवाईक जे होते त्यांनी आपल्याला पाहिलं, परंतु प्रत्यक्षात आपण ते व्यसनामध्ये अडकलेलोच नव्हतं, आपण ते व्यसन केलंच नव्हतं, तरीसुद्धा लोक नावं ठेवणारी असतात की नाही? नक्कीच, कारण आपण त्यांच्यासोबत होतो. बरोबर की नाही? म्हणून आपल्याला शिक्षा केव्हा मिळते? ज्यावेळी आपण चुकीचं कार्य करतो तेव्हाच. परंतु आयुष्यात काही असे प्रसंग असतात की आपण काही चुकीचे करत नसतो, तरीसुद्धा चूक नसतानाही आपण चुकीचं ठरवलं जातं ना. म्हणून एकटं राहण्याची सवय असली पाहिजे, कारण कधी कोण सोडेल ना आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला कळणार सुद्धा नाही. म्हणून एकटं राहायला शिका. एकट्याने जेवढा प्रवास करता येईल तेवढा नक्की करा. आयुष्याची साथ देणारा परमेश्वर आपल्या सोबत आहे. पण इतकं चांगलं कार्य करा, त्या कार्याला सुद्धा बघा फळ प्राप्त नक्कीच मिळवून देणारा हा ईश्वर आहे. समर्थ म्हणाले, आयुष्यात कितीही दुःख आले ना तरी घाबरायचं नाही, संकटाला अजिबात डगमगायचं नाहीये, कारण शब्दाचं सुद्धा तापमान असतं.
एखादा शब्द जर आपण बोलून गेलो तर त्याचा भडकासुद्धा बघा, जेव्हा आग असते बघा, एखादी माचीस ज्यावेळी आपण पेटवतो त्यावेळी जर आपण एखादी बघा आपण शेकोटी लावत असतो किंवा एखादा दिवा लावत असतो आणि त्यावेळी आपण जेव्हा माचीसनी ती काडी बघा, काडी आपण लावली की आपण विझवत असताना आपण अशीच फेकून देतो, परंतु ते शेतामध्ये पडत असताना बघा भडका उडतो की नाही. तसंच काही शब्द असे असतात ते नकळतपणे आपल्या मुखातून जर बाहेर पडले ना तर एखाद्याच्या मनाला टोचतात आणि ते शब्द बघा खूप आपल्याला सुद्धा वाटतं की आपण ते शब्द बोललो ते चुकीचं बोललो, चुकून बोलून गेलो. म्हणून समर्थ म्हणाले इतरांच्या दुसऱ्यांच्या मनाला वाईट वाटेल असे शब्द आपल्याकडून बोलता नाही आले पाहिजे ना, कारण मोडतोड करायला ज्ञान नाही लागत, बरोबर की नाही? कारण रागाच्या भरात आपला देह काय करेल ते सांगता येत नाही. तेव्हा संपूर्णपणे आपला जो मन आहे तो संपूर्णपणे चंचल असतो. एखादा राग आला ना, मत्सर उभा राहिला, क्रोध उभा राहिला की समोर कोण आहे बघा त्याचा आपल्याला भान नसतं. जे तमाशा पाहणारी लोकं असतात ते सुद्धा आपल्याला सांगत सुद्धा नाही आहेत, बरोबर की नाही? कारण सांगायला जर कोणी आलं तर आपला देह संपूर्णपणे भडकलेलाच आहे. आपण त्यांना उलट सांगतो, तुम्ही मध्ये येऊ नका. बघा विचार करा, पण आपण कोणाशी बोलत आहोत, कसं बोलत आहोत, आणि ज्यावेळी आपण बोलून गेलो ना की नंतर आपल्याला असं वाटतं अरे जे काय मी 2 मिनिटाचं जे भांडण होतं ते भांडत असताना जे काही शब्द बोलून गेलो ना ते बोलायला नको हवे होते, परंतु मी सगळ्यांच्या नजरेतून उतरलो. लोकांना फक्त तेवढंच हवं असतं, बरोबर की नाही? स्वार्थाने मोठेपणा जर सोडला ना की जीवनात आनंद घेताही येतो आणि देताही येतो. म्हणून आपल्यामध्ये कधी स्वार्थपणा नसावा, पणा नसावा, मीपणा नसावा, अभिमान नसावा. कारण जर अभिमान जर ना, स्वार्थीपणा जर आला ना तर सर्व काही संपलंच, बरोबर की नाही? माझं माझं आणि भ्रांतीचं वजं. म्हणून आपण काय करत असतो बघा, ज्यावेळी आपण एखाद्या वेळी एखादा विचार आपल्या मनामध्ये जर आला, ते विचार जे आहेत, जी कल्पना आपण करत आहोत, ते नियोजन करत आहोत, त्या नियोजनामध्ये आपला संपूर्णपणे देह अडकता कामा नये. कारण जे हरवलंय ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलले आहेत ना ते मात्र कधीच शोधून मिळणार नाही. आपला देह कशामध्ये हरवलाय? आपण जे स्वप्न पाहतो ना, ते झोपेमध्ये जे स्वप्न पडतोय त्याच्यामध्ये संपूर्णपणे अडकलेलं आहे. आपण घरामध्ये बसलेलो आहोत, आपण अनेक प्रकारचे विचार करत आहोत आणि त्यामध्ये आपण हरवून गेलेलो आहोत. परंतु प्रत्यक्ष जे बदललं आहे त्यावर नक्कीच विचार करता यायला हवा. म्हणून आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यसमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्यात असते. कारण आपण ज्यावेळी बघा संपूर्ण पाहायला गेलो तर आपला देह हा झिरोच आहे. या झिरोला संपूर्णपणे एकाची साथ प्राप्त झाली, बरोबर की नाही? नक्कीच त्या एकामुळे आपल्या देहाला किंमत झाली. म्हणून भूतकाळ कसाही असू द्या, भविष्यकाळ कसा येईल याचा कल्पनाही आपल्या मनात येऊ देऊ नये. परंतु आपला जर वर्तमानकाळ उत्तमाचा असेल ना, तर भविष्याची चिंता सोडा, कारण वाहतोय विश्वाची. जय जय रघुवीर समर्थ.